मित्रांनो, सर्वच लोक ड्रीम इलेव्हन खेळत असाल. सध्या भारतामध्ये क्रिकेटचे खूप वेड आहे लोकांना आणि आता ड्रीम इलेव्हनसुद्धा खूप लोकप्रिय आहे. तर आपल्या महाराष्ट्रातसुद्धा भरपूर लोक ड्रीम इलेव्हन खेळत आहेत. मित्रांनो, हिंदीमध्ये ड्रीम इलेव्हनविषयी माहिती देणारे भरपूर चॅनल आहेत, परंतु मी खूप सर्च केले, परंतु मला मराठीमध्ये एकही चॅनल ड्रीम इलेव्हन क्रिकेटबद्दल माहिती देणारा सापडला नाही. म्हणूनच मी विचार केला आपण मराठी चॅनल सुरू करूया. मित्रांनो, मी पाच वर्षापासून ड्रीम इलेव्हन खेळत आहे. मी खूप विनिंगसुद्धा केलेलं आहे, खूप लॉसेस, खूप विनिंग्स झालेलं आहे, त्यामुळे मला फुल अनुभव आहे. तर मित्रांनो, आपण पाहू जाऊन पाहू शकता टेलिग्राम चॅनलवर माझी विनिंग. तर मित्रांनो, ड्रीम इलेव्हन जे जे लोक खेळत आहेत त्यांचे स्वप्न एकच असते, जीवनात एकदा तरी मेगा ग्रँड लीग जिंकण्याचे. जी दोन करोड एक करोडची मेगा ग्रँड लीग असते ते जिंकणे सर्वांचे स्वप्न असते. तर मित्रांनो, काही लोकांना क्रिकेटविषयी माहिती नसते, कोणते खेळाडू घ्यायचे, कसे घ्यायचे, कोण कॅप्टन करायचा, कोण व्हाईस कॅप्टन करायचा हेच माहीत नसते. मित्रांनो, लोक काय करतात, सिलेक्शन पर्सेंटेज, कोणत्या प्लेअरचे सिलेक्शन पर्सेंटेज जास्त आहे त्याला सर्वांनी कॅप्टन केले आहे की नाही हे बघतात आणि त्याला घेतात, कॅप्टन व्हाईस कॅप्टन करणार करतात. परंतु मित्रांनो, आपल्याला असे करायचे नाही. सर्व माहिती करून माहिती काढून टीम लावायची आहे आणि जे कमी सिलेक्शन पर्सेंटेजवाले प्लेअर आहेत ते सुद्धा आपण चार पाच प्लेअर घ्यायचे आहेत. मित्रांनो, आपण पाहूया मागील मॅचेसमध्ये ज्यांचे सिलेक्शन कमी आहे ते किती प्लेअर ड्रीम ड्रीम टीममध्ये आहेत. तर सनरायझर्स मुंबई झालेल्या टीममध्ये अभिषेक शर्मा त्याचे सिलेक्शन पंचवीस पर्सेंटेज होते. टीम डेव्हिड चौदा पर्सेंटेज, नमन धीर अकरा पर्सेंटेज, जयदेव उनादकत सात पर्सेंटेज. तर पाच प्लेअर असे होते की ज्यांचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे. आणि मित्रांनो, दुसरी आणखीन माहिती, कोण सबस्टिट्यूट प्लेअर येणार आहे त्याला आपण जरूर ग्रँड लीगच्या टीममध्ये ट्राय करा. आता मुंबईकडून सबस्टिट्यूट कोण आला काल? नमन धीर. चेन्नईकडून येतो शिवम दुबे. तर जो सबस्टिट्यूट प्लेअर आहे त्याच्यावर आपण बारीक लक्ष ठेवून राहा, त्याला आपल्या ग्रँड लीगच्या टीममध्ये ट्राय करा आणि कराच. आता आपण पाहूया चेन्नई आणि गुजरात यामध्ये कमी सिलेक्शनवाले प्लेयर्स किती होते. शिवम दुबे सदोतीस पर्सेंटेज, तुषार देशपांडे चौदा पर्सेंटेज, साई सुदर्शन सदोतीस पर्सेंटेज, सबस्टिट्यूट आला होता साई सुदर्शन. तर मित्रांनो, इथे सुद्धा डेव्हिड मिलर सत्तावीस पर्सेंटेज. तर मित्रांनो, चार पाच प्लेअर आपल्याला कमी सिलेक्शनवाले घ्यायचे आहेत. नंतर आर सी बी आणि पंजाबमध्ये हरप्रीत बरार चार पर्सेंटेज, अनुज रावत तेहतीस पर्सेंटेज, प्रद्युमन सिंग वीस पर्सेंटेज. तर तीन चार प्लेअर आपल्याला पाहायला मिळतील कमी सिलेक्शन पर्सेंटेज. मित्रांनो, आपण टीम बनवताना काय करता? आपण पिच पाहत नाही, कोण कुठे खेळायला येतो ते पाहत नाही, आपण सिलेक्शन पर्सेंटेज फक्त पाहता आणि आपल्या आवडीचा प्लेअर पाहता. मित्रांनो, ड्रीम इलेव्हनमध्ये आपल्या आवडीचा प्लेअर पाहायचा नाही. पिच रिपोर्ट, कोण कुठे खेळायला येतो, कोण काय करतो, पुढे लेफ्ट हँड बॅट्समन आहेत का, ह्या टीममध्ये ऑफ स्पिनर आहे का, हे सुद्धा आपल्याला पाहायचे आहे. आणि कमी सिलेक्शनवाले प्लेअर जे आपल्याला पॉईंट देऊ शकतात पिचनुसार, त्यांना आपण सिलेक्ट करायचे आहे. तर मित्रांनो, ग्रँड लीगची टीम बनवताना आपल्याला ही चूक करायची नाही. आपल्याला पिच पाहायची आहे, कोण कुठे खेळायला येतो, पुढील टी दोन्ही टीमा कशा आहेत, कोण कोणाचे रेकॉर्ड कोणावर चांगले आहे, हे सर्व पाहायचे आहे. आणि ज्यांचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे अशा लोकांना आपण ड्रॉप न करता ते आपल्याला पॉईंट देऊ शकतात का नाही हे आपल्याला पाहायचे आहे. आणि कोण इम्पॅक्ट प्लेअर येतो ते सुद्धा आपल्याला पाहायचे आहे. इम्पॅक्ट प्लेअरवर आपल्याला नजर ठेवायची आहे आणि त्याला ग्रँड लीगमध्ये आपल्याला ट्राय करायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल अजून आपण नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमची फायनल टीम फायनल प्रेडिक्शन आपणास हवे असेल तर आमचा Telegram channel join करा. डिस्क्रिप्शन कमेंट सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.